ऊस तोडीमध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मी आता एक 4-5 ऑफिसेसला भेट दिली, निरगुड सरगट ऑफिसला भेट दिली, कवठ्याला दिली, जांबूतला दिली. तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये देखील की 86032चा जो ऊस आहे तो ऊस आता जवळपास 30 जूनपर्यंतचा तोडलेला आहे आणि 265चा जो ऊस आहे तो पॉलिसी ठरवतानाच यांनी मनाप्रमाणे केली, 1 ते 10 जूनला 265 तोडायला परवानगी दिली. मग काही शेतकऱ्यांचा 1 जूनचा तोडला, लईच आमचा कोणी जवळचा असेल तर त्याचा डायरेक्ट 10 जूनचा तोडला. पण आज जवळपास 2 महिने होत आले 86032चे ऊस 1 जूनचे आज पिंपरखेड सारख्या गावामध्ये 265 आणि 86032चे ऊस 50 एकरच्या दरम्यानचं क्षेत्र तिथं शिल्लक आहे. एकमेव कारण का कमी यंत्रणा तोडीची पिंपरखेडला द्यायची, याचं कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला नाही, विरोधात दिला, म्हणून पिंपरखेडला आज टार्गेट करण्यात आले. आणि मी कालच शेतकी अधिकारी कुरकुटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांना फोनद्वारे सांगितलेलं आहे आणि संचालक मंडळाच्या 5 तारखेच्या मीटिंगला सांगितलेलं आहे की तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या बाबत तुम्ही जर अन्याय करत असाल तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्याला सोबत घेऊन येणार. मी असं म्हणणार नाही की आम्ही कारखाना बंद पाडू, तसलं काय आम्हाला करत नाही. शेवटी संस्था ही शेतकऱ्यांची, ती कारखाना तर चालला पाहिजे, पण जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे. आज जो ऊस बाहेरून आणला जातो, लांबून ऊस आणला जातो की तिथल्या कुठल्याच शेतकऱ्यांच्या नोंदी भीमाशंकर कारखान्याकडे नाहीत आणि जवळपास तिथून रोजचा जो आवक आहे कारखान्याला येणारा जवळपास 1000 टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाहीत. त्यांना मनाला येईल ते प्लॉट तिथले ते वाहन मालक तोडणार, टोळ्यावाले तोडणार आणि ते ऊस इकडे आणणार. त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही, कधी लागवड आहे त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याचे 20 महिन्यामधले ते ऊस झालेले आहेत याच्याबाबत अजिबात काही त्याच्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. जी काय काही ठेके आतमध्ये दिलेत, गव्हाणीचं काम असेल, राखेचं काम असेल, आपल्या मर्जीतल्या लोकांना कामं त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हाणीचं काम देखील एवढा ऊस तिथं पडला, वाहनं पलटी होत आहेत, जे आपल्याला भारी उचलले जातात क्रेनच्या जाणे त्याला लावायला माणसं तिथं नसतात, राख इकडं तिकडं पडलेले मोठ्या प्रमाणात, कारखान्याचं गाळप देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या गलतांमुळे. पण केवळ त्यांनी आमचं काम केलं ते आमचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही संस्थेचं जर हित जर पाहणार नसाल हे देखील चुकीचं आहे. परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना थारा अजिबात आम्ही दिला नाही, त्यांना धडा शिकायल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरची परिस्थिती आज रोजी तिथं आहे.
आज आपण सर्वजण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोडीचे विषय असतील, त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेलो आहोत. मला आपणा सर्वांना सांगायचे की कारखान्याचा हा गाळप हंगाम सुरू होऊन जवळपास आता 2 महिन्याचा कालावधी हा नजीकच्या 2 दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल. आणि यावर्षी मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं की 2 महिन्यापूर्वी की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हंगाम लेट चालू होत आहे, याचा दुष्परिणाम हा शेतकऱ्यांच्या ऊसतोडीवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण पाहताय की आज लोकांचे 19 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेले नाहीत. 20वा महिना चालू झालेला आहे. याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ऊस आपला तुटल्यानंतर गहू करायचे होते, कांदे लागवड करायची होती, त्या अनेक शेतकऱ्यांचं तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी पाहताय की मोठ्या प्रमाणामध्ये आज कांद्याची लागवड देखील शेतकऱ्यांना रोप असून देखील करता येत नाही. की मधल्या काळामध्ये 1 महिन्यापूर्वी रोपाला खूप महागाई होती, पण आज फुकट म्हटलं तरी तुम्ही रोप घेत नाहीत, शेतं खाली नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर गव्हाचं देखील पेरणी लोकांना करता आलेली नाही. हा एक ऊसतोडीत झालेला प्रचंड मोठा विलंब हा एक विषय आहे. आणि दुसऱ्या बाजूला की आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु यावर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने 2630 रुपये प्रथम हप्ता जो काढला त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो आणि तो लावल्यानंतर जर तो तुटायला 19 महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी लागत असेल, म्हणजे एकंदर ऊस लागवड करण्यापूर्वी शेतीची मशागत करून त्याला 1 महिन्याचा कालावधी जात असतो शेत रान तयार करण्यात. म्हणजे 20 आता ज्यांचे महिने झाले त्याला झाले 21 महिने. त्यानंतर पुन्हा दुसरं काय करायचं असेल तर पुन्हा ते शेत तयार कराय. मग एक पीक घेण्याकरता जर तुम्हाला 2 वर्षाचा जर कालावधी जवळपास जात असेल तर लोकांना हे पूर्वी ऊस गॅरंटेड शाश्वत पैसे मिळणारं पीक होतं, परंतु आज 2 वर्षाचा कालावधी जर जात असेल तर ही लोकांना न परवडण्यासारखं या पट्ट्यामध्ये तरी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी आज आंबेगाव जुन्नर शिरूरच्या परिसरामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि गेल्या वर्षीचा पहिला हप्ता ज्यावेळी 2950 रुपये ज्यावेळी मिळतो त्यावेळी लोकांना दोन पैसे आल्यानंतर काहीतरी काम करता येत होतं. परंतु संचालक मंडळाची जी सभा 23 डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये 2630 रुपयाचा निर्णय झाला. आता 23 तारखेच्या संचालक मंडळाच्या सभेला मी काय उपस्थित नव्हतो, कारण ती सभा अचानक घेण्यात आली आणि पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं मला ती काय सभेला उपस्थित राहणं शक्य झालं नाही आणि तशा प्रकारे मी अर्ज पण दिला होता की सभा नियोजित कार्यक्रमामुळे अचानक ठरवणं योग्य नाही, तर किमान 7 दिवस अगोदर तरी कळवलं गेलं पाहिजे असं लेखी मी पत्र दिलं. आणि त्याच्यानंतर दुसरी सभा आत्ता 5 तारखेला संचालक मंडळाची झाली. तर आपणा सर्वांना माहिती की ज्यावेळी मागील सभेमध्ये जो काय निर्णय होतो त्याचं प्रोसिडिंग कायम हे पुढच्या होणाऱ्या सभेमध्ये होत असतं. त्यानुसार 5 तारखेला जी 5 जानेवारीला संचालक मंडळाची सभा झाली त्या सभेमध्ये ज्यावेळी मागचा ठराव कायम करण्याचा की नाही करायचा याच्याबाबत चर्चा झाली, त्यावेळी मी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ऊसाचा पहिला हप्ता हा किमान 3000 रुपये प्रति मेट्रिक टनाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची ठाम भूमिका मी घेतली. परंतु त्याच्यामध्ये एक अवाक्षर देखील कुणी त्या ठिकाणी ना संचालक ना चेअरमन ना MD यांनी कोणी उच्चारलं. मी त्यांना सांगितलं का देता येत नाही याचं देखील कारण त्या ठिकाणी आपण स्पष्ट केली पाहिजे, हिशोब मांडला पाहिजे. हिशोब मांडायला काय तयार नाही, नुसतंच आता मेजॉरिटी सगळी त्यांची आहे, तर कुणी त्याच्यामध्ये किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे. 2630 रुपये शेतकऱ्यांना परवडत नाही, आपण ते 3000 रुपये म्हणतात, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे चर्चा न करता पुढचा विषय घेण्यात आला, कारण आता सगळे मी एका बाजूने आणि बाकीचे सगळे एका बाजूने असे वन साइड निर्णय घेण्याचं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांच्या सभासदांच्या दृष्टीनं योग्य नाही. कारण चर्चा करत असताना हिशोब मांडल्यानंतर ठीक आहे की मी 3000 म्हटलो ज्यावेळी किमान, तर चर्चेत सांगायला पाहिजे का आपल्याला एक टनापासून मिळणारं उत्पन्न एवढं आहे, खर्च एवढा आहे की मान्य एका गोष्टीनं का गेल्या वर्षीच्या तुलनेत साखरेचे दर या वर्षी 5-50 रुपये कमी आहेत. मग जर आपण 3000ची मागणी करत असताना तुम्ही किमान सांगायला पाहिजे की नाही आपल्याला 3000, 2900वर तर आपण चर्चा काहीतरी केली असती, 2800पर्यंत तर काहीतरी चर्चा, पण चर्चाच करायची नाही, पुढचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा. त्यामुळं हा निर्णय आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही, हे मी माझ्या मिटिंगमध्ये म्हणणं त्या दिवशी देखील मांडलेलं आहे. कारण ज्यावेळी आम्ही सांगत होतो की आता पूर्वी आपला कोजन प्रकल्प हा 6 मेगावॉटचा होता, त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन 16 मेगावॉटचा केला, त्याच्यानंतर 29 मेगावॉटचा केला, इथेनॉल डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली. मग आपल्याला बाय प्रॉडक्ट्स असताना देखील आपण जर लोकांना 2800, 2900, 3000 रुपये जर देत नसेल, हे काही योग्य नाही. ही मनमानी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे, असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे. की आता पूर्वी आपला कोजन प्रकल्प हा 6 मेगावॉटचा होता, त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन 16 मेगावॉटचा केला, त्याच्यानंतर 29 मेगावॉटचा केला. इथेनॉल डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली. मग आपल्याला बाय प्रॉडक्ट्स असताना देखील आपण जर लोकांना 2800, 2900, 3000 रुपये जर देत नसेल, हे काही योग्य नाही. ही मनमानी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे, असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. याच्यात कारण असं आहे की आज 2630 रुपये देत असताना मागच्या ऑफ सीझनमध्ये काही शेतकऱ्यांची ऊस जळीत झाली. ती ऊस जळीत झाल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कपाती झाल्या. काही शेतकऱ्यांचे फोन आले, आमचे 950 कापले, 1000 रुपये कापले, 1100 रुपये जर त्या ठिकाणी कापले, 1500 रुपये टनाला जर त्यांच्या हातामध्ये येत असतील तर ही न परवडणारी शेती आहे. आणि मी आपणाला सांगू इच्छितो की अशाच कपाती काही लोकांच्या गेल्या 2 वर्षापूर्वी जळीत ऊसाच्या कपाती करण्यात आल्या, परंतु निवडणूक समोर आल्यानंतर ज्यावेळी मतं मागण्याकरता ही लोकं तिथं गेली विधानसभेला, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे एक्स्ट्रा पैसे तिथं कापलेले आहेत टनामागे 100 रुपये, 200 रुपये, ते पैसे तुम्ही आमचे का कापले, आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. तर त्यावेळी यांनी रोख पैसे यावेळी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटले. ज्यावेळी खरं खोटं करण्याचा वेळ येईल त्यावेळी तुम्हाला गावाचं नाव, शेतकऱ्यांची नावं देखील सांगू आणि शेतकरी देखील तुम्हाला सांगतील का आम्हाला हे पैसे दिले की नाही दिले. अशा पद्धतीचं हे काम असेल तर याचा मी तीव्रपणे निषेध करतो. दुसऱ्या बाजूला ही एक बाजू आहे आणि त्याचबरोबर ऊस तोडीमध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मी आता एक 4-5 ऑफिसेसला भेट दिली, निरगुड सरगट ऑफिसला भेट दिली, कवठ्याला दिली, जांबूतला दिली. तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये देखील की 86032चा जो ऊस आहे तो ऊस आता जवळपास 30 जूनपर्यंतचा तोडलेला आहे आणि 265चा जो ऊस आहे तो पॉलिसी ठरवतानाच यांनी मनाप्रमाणे केली. 1 ते 10 जूनला 265 तोडायला परवानगी दिली. मग काही शेतकऱ्यांचा 1 जूनचा तोडला, लईच आमचा कोणी जवळचा असेल तर त्याचा डायरेक्ट 10 जूनचा तोडला. पण आज जवळपास 2 महिने होत आले, 86-032चे ऊस 1 जूनचे आज पिंपरखेड सारख्या गावामध्ये 265 आणि 86-032चे ऊस 50 एकरच्या दरम्यानचं क्षेत्र तिथं शिल्लक आहे. एकमेव कारण का कमी यंत्रणा तोडीची पिंपरखेडला द्यायची, याचं कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला नाही, विरोधात दिला, म्हणून पिंपरखेडला आज टार्गेट करण्यात आले. आणि मी कालच शेतकी अधिकारी कुरकुटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांना फोनद्वारे सांगितलेलं आहे आणि संचालक मंडळाच्या 5 तारखेच्या मीटिंगला सांगितलेलं आहे की तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या बाबत तुम्ही जर अन्याय करत असाल तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्याला सोबत घेऊन येणार. मी असं म्हणणार नाही की आम्ही कारखाना बंद पाडू, तसलं काय आम्हाला करत नाही. शेवटी संस्था ही शेतकऱ्यांची, ती कारखाना तर चालला पाहिजे, पण जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे. आज जो ऊस बाहेरून आणला जातो, लांबून ऊस आणला जातो की तिथल्या कुठल्याच शेतकऱ्यांच्या नोंदी भीमाशंकर कारखान्याकडे नाहीत आणि जवळपास तिथून रोजचं जो आवक आहे कारखान्याला येणारा जवळपास 1000 टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाही. त्यांना मनाला येईल ते प्लॉट तिथले ते वाहन मालक तोडणार, टोळ्यावाले तोडणार आणि ते ऊस इकडे आणणार. त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही, कधी लागवड आहे त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याचे 20 महिन्यामधले ते ऊस झालेले आहेत याच्याबाबत अजिबात काही त्याच्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. जी काय काही ठेके आतमध्ये दिलेत, गव्हाणीचं काम असेल, राखेचं काम असेल, आपल्या मर्जीतल्या लोकांना कामं त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हाणीचं काम देखील एवढा ऊस तिथं पडला, वाहनं पलटी होत आहेत, जे आपल्याला भारी उचलले जातात क्रेनच्या जाने त्याला लावायला माणसं तिथं नसतात, राख इकडं तिकडं पडलेले मोठ्या प्रमाणात, कारखान्याचं गाळप देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या गलतांमुळे. पण केवळ त्यांनी आमचं काम केलं ते आमचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही संस्थेचं जर हित जर पाहणार नसाल तर हे देखील चुकीचं आहे. परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना थारा अजिबात आम्ही दिला नाही, त्यांना धडा शिकायल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरची परिस्थिती आज रोजी तिथं आहे.